नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पितृपक्ष कथा ऐकणार आहोत. तर कथा ही शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कर्ण हा सूर्याचा पुत्र होता, पण कर्णाच्या जन्मावेळी त्याच्या आईने त्याला त्यागले होते. त्यामुळे त्याला संपूर्ण आयुष्यात सूतपुत्र म्हणून ओळखले गेले. जरी तो क्षत्रिय रक्ताचा असला तरी त्याच्या आयुष्यात त्याला योग्य ती प्रतिष्ठा कधीच मिळाली नाही. परंतु तो एक पराक्रमी योद्धा आणि अतिशय दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. कर्णाने अनेक गोष्टींचे दान केले होते, जसे की सुवर्ण, रत्न, चांदी, हिरे, मोती आणि इतर संपत्ती. परंतु त्याने कधीही अन्नदान केले नव्हते. कर्ण आणि पितृपक्षाची कथा महाभारताच्या युद्धानंतरची आहे. ही कथा कर्णाच्या मृत्यूनंतरच्या प्रसंगाशी संबंधित आहे आणि त्यातून त्याच्या प्रायश्चित्ताची आणि पितृपक्षाची उत्पत्ती स्पष्ट होते. कर्णाच्या मृत्यूची घटना महाभारतातील एक महत्त्वपूर्ण आणि भावनिक घटना आहे. कर्ण हा एक महान योद्धा होता, परंतु महाभारताच्या युद्धात कर्ण कौरवाच्या बाजूने लढला आणि अखेरीस अर्जुनासोबतच्या लढाईत त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर कर्णाचे जीवन संपले आणि त्यांचा आत्मा स्वर्गात गेला, जिथे त्याला योग्य ते फळ मिळाले. परंतु तिथे त्याच्यासोबत एक विचित्र गोष्ट घडली. स्वर्गात त्याला जेवणासाठी सोनं, चांदी आणि विविध रत्ने दिली गेली, पण ताटात अन्नाचा एक कणही दिला गेला नाही. तेव्हा कर्णाच्या आत्म्याला आश्चर्य वाटले की मी इतका मोठा दान करणारा असूनही मला स्वर्गात अन्न का मिळत नाही? तो खूप निराश झाला आणि तो या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी इंद्रदेवाजवळ गेला. त्याला पाहून इंद्रदेव म्हणाले, हे महाशक्ती दानवीर कर्ण, स्वर्गात तुला काही अडचण तर नाही ना? यावर कर्ण म्हणाला, हे इंद्रदेव, मला भूक लागली आहे आणि इथे माझ्या ताटात अन्नाऐवजी सुवर्ण, मुद्रा, रत्न, हिरे, मोती वाढले जात आहे, तर इतर लोकांना विविध प्रकारचे स्वादिष्ट अन्न वाढले जात आहे. मग याचे तुम्ही मला काय कारण सांगू शकता का की माझ्यासोबत इथे असे का व्यवहार केले जात आहेत? यावर इंद्रदेवाने त्याला सांगितले की याचे मूळ एक कारण आहे, जे तुझ्या कर्माशी जोडले गेले आहे. मनुष्य आपल्या जीवनकाळात जितके दान पुण्य करतो तितकेच तो मेल्यावर त्याच्या आत्म्याला ते प्राप्त होते. पण हे इंद्रदेव, मी तर माझ्या आयुष्यात नेहमीच दान करण्यात कसलीच कमतरता सोडली नाही, हे तुम्हाला देखील माहिती आहे. यावर इंद्रदेव म्हणाले, मला माहीत आहे, कारण तू तुझ्या आयुष्यात आजवर खूप दान केले आहे आणि ते युगानुयुग आठवणीत सुद्धा ठेवले जाईल. तू तुझ्या संपूर्ण आयुष्यात सुवर्ण, रत्ने आणि हिरे मोती यांचे दान केले आहे, पण तू कधीच अन्नदान केले नाही व तुझ्या पूर्वजांना त्यांच्या मृत्यूनंतर कधीच अन्नाचा घासही दाखवला नाहीस. त्यामुळे तुला इथे अन्नाऐवजी सोनं आणि रत्ने मिळत आहेत.
हे ऐकल्यावर कर्णाला खूप वाईट वाटले आणि तो इंद्रदेवाला म्हणाला, हे इंद्रदेव, मला याबद्दल आपण सविस्तर मार्गदर्शन करावे. मग इंद्रदेवांनी कर्णाला पिंडदानाचे महत्त्व सांगितले. पिंडदान हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे, जो पितृपक्षाच्या काळात आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष मिळवून देण्यासाठी केला जातो. पिंड म्हणजे भाताचे किंवा पिठाचे छोटे गोळे, जे काळे तीळ, ज्वारी, गहू आणि इतर धान्य वापरून बनवले जातात. या पिंडेद्वारे आपल्या पूर्वजांना अर्पण करून त्यांना तृप्त केले जाते. पिंडदान करण्याचा उद्देश असा असतो की मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळावा, तसेच त्यांचा पुढील प्रवास सुखकर व्हावा. त्यासोबतच आपल्या नातेवाईकांनाही जेवू घातले जाते. त्यानंतर इंद्रदेवांनी कर्णाला 15 दिवसांच्या अवधीवर पृथ्वीवर जाण्याची अनुमती दिली, जेणेकरून कर्ण त्याच्या पूर्वजांना भोजनदान करू शकेल. आता त्याला लक्षात आले की अन्नदान हे सर्वात महत्त्वाचे पुण्यकर्म आहे आणि ते त्याने आपल्या आयुष्यात कधीच केले नव्हते. कर्णाने इंद्राला विनंती केली की त्याला पुन्हा पृथ्वीवर परत पाठवावे, जेणेकरून तो आपल्या पितरांसाठी अन्नदान करू शकेल. कर्णाच्या प्रामाणिक विनंतीमुळे इंद्रदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी कर्णाला 15 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. या काळात कर्णाने अत्यंत भक्तिभावाने आपल्या पितरांसाठी अन्नदान केले आणि श्राद्ध विधी केले. त्याच्या या अन्नदानामुळे त्याच्या पितरांची आत्मा तृप्त झाली आणि त्याला आत्मशांती मिळाली. कर्णाच्या याच कृतीनंतर पितृपक्षाची परंपरा सुरू झाली. पितृपक्षात 15 दिवसांच्या कालावधीत आपल्या पितरांना पिंडदान आणि अन्नदान, त्यासोबतच जल अर्पण करून त्यांना शांती दिली जाते. पितृपक्ष हा काळ पूर्वजांच्या आत्म्यांच्या तृप्तीसाठी समर्पित असतो आणि त्या दरम्यान केलेले श्राद्ध विधी हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते.
अशा या कथेच्या माध्यमातून तुम्हाला पितृपक्ष का करतात किंवा केव्हापासून करत आलेले आहात हे मी सांगण्याचा प्रयत्न केला. आजचा जो व्हिडिओ आहे तो आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा पितृपक्ष पंधरवडा काय आहे याची पुरेपूर माहिती कळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, बाय.